प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग या आश्रमशाळेचे खो खो स्पर्धेत घवघवीत यश. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन विभाग सोलापूर या कार्यालयाच्या वतीने सोलापूर जिल्हा आश्रमशाळा क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत उत्तर विभाग चौदा वर्ष, सतरा वर्ष, एकोणीस वर्ष मुले मुली खो खो स्पर्धा प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा तांबेवाडी तालुका बार्शी येथे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. या स्पर्धेत बार्शी, करमाळा व माढा तालुक्यातील आश्रमशाळेंनी भाग घेतला होता. या स्पर्धेत प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वैराग या आश्रमशाळेतील एकोणीस वर्ष मुली खो खोमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला. या यशस्वी मुलींना आश्रमशाळेतील सहशिक्षक देवीदास जाधव, अनिल दळवे, संजय जगताप, बंडूमामा जाधव, हनुमंत पांढरमिशे यांचे मार्गदर्शन लाभले. मार्गदर्शक शिक्षकांचे व यशस्वी मुलींचे संस्थेचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्या सुरेखा कोरके, संस्थेचे सचिव डॉक्टर कपिल कोरके, डॉक्टर अमिता कोरके, बापू करंडे, प्राचार्य खंडेराया घोडके व मुख्याध्यापक विकास पाटील यांनी कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.